नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपल सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामुळे नमस्कार मी उज्ज्वला उत्तम बागवेकर आठ अ मधून राजर्षी शाहू आघाडी मधून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे जयसिंग महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीच्या साठी जयसिंगपूर शाहू छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या आघाडीमार्फत आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीचं सोनं गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही या प्रभाग प्रभागामध्ये गेली तीस वर्ष आम्ही सातत्यानं काम करत आलेलो आहे आणि इथून पुढे काम करण्याचा वसा आम्ही स्वीकारलेला आहे या प्रभागामधील जे जे काही अपुरी कामं असतील कटरीची कामं असतील रस्त्याची कामं असतील किंवा स्ट्रीट लाईटची कामं असतील किंवा असेन जे अशी कामं आहेत जोपास डेव्हलपमेंटचे काम असतील ते आम्ही करणार यात काही शंका नाही या, या, या पाच वर्षामध्ये जो मागासवर्गीचा फंड आहे तो सातत्यानं आम्ही या विभागामध्ये क्रमांक आठमध्ये वापरण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे या यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही भेदभाव करणार नाही तो भाग असा आहे इकडचा भाग असा आहे असं करणार नाही मी पूर्णपणे आठमध्ये लक्ष घालून या प्रभागाचा जो जास्तीत जास्त निधी असेल फरक पाटील आणि आम्ही दोघं एकत्र मिळून हा निधी वापरू आणि ह्या प्रभागाचं नंदनवन करू एवढीच मी ह्या मतदारांना आवाहन करतो आणि सिट्टी या चिन्हापुढे माननीय नगराध्यक्ष पदासाठी राहिलेले उमेदवार संजय पाटील यांना आणि उज्ज्वला उज्ज्वला वाघवेकर यांना आणि पाळक पाटील यांना सिट्टी या चिन्हा चिन्हावरती बटन दाबून निवडून द्यावं एवढीच मी सर्वांना प्रार्थना करतो नमस्कार आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल